डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस अहोरात्र कष्ट करून भारत मातेच्या डोईवर एक साज चढविला. तो साज म्हणजे कोट्यवधी भारतीयांचे भविष्य घडविणारे संविधान. 26 नोव्हेंबर 1949 रोजी जगातील एकमेव विस्तृत लोकशाही संसदेला सर्वांच्या मते मान्यता मिळवून दिली. तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र बहाल करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी हा तमाम भारतीयांच्या वतीने मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क दिला साऱ्यांना. खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क दिला साऱ्यांना. ताट मानेने जगण्याचा विश्वास दिला साऱ्यांना. लोकशाहीला, राष्ट्रऐक्याला जिथे ठेविले अग्रक्रमाला. सार्वभौमाचा, बंधुभावाचा दिला संदेश साऱ्या जगाला. तुम्हा आम्हा मिळे जो गणराजाचा मान, ज्या धाग्याचे विणकाम, हे भारताचे संविधान, हे भारताचे संविधान.
दहन करुनी मनुस्मृतीचा राजमान, संविधानाचा डंका विझला. मंथन करुनी दिव्य ज्ञानाचं, हा भारत जन्माला घातला, हा भारत जन्माला घातला.
पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, हिमगंगा ते अरबी सागरा. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, हिमगंगा ते अरबी सागरा. भारत भूमी लेकरांचा, विविधतेतल्या ऐक्याचा. भारत भूमी लेकरांचा, विविधतेतल्या ऐक्याचा. जिथे अभिव्यक्ती, विश्वास आणि श्रद्धा, जिथे दर्जाची, संधीची समता, जिथे अभिव्यक्ती, विश्वास आणि श्रद्धा, जिथे दर्जाची, संधीची समता, जिथे चेतना, जिथे प्रेरणा, जिथे न्यायाचे वरदान, उपासना ती प्रार्थना, जगे सर्वांचा स्वाभिमान. तुम्हा आम्हा मिळे जो गणराजाचा मान, ज्या धाग्याचे विणकाम, हे भारताचे संविधान, हे भारताचे संविधान.
लोकशाहीला संविधान घडवूया आणि देश वाचवूया. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
हे भारताचे संविधान, हे भारताचे संविधान.